दक्षिण आफ्रिकेत सुरू असलेल्या एकदिवसीय अंडर-19 क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाने फायनलचं तिकीट मिळवलंय. भारताच्या युवा ब्रिगेडने उपांत्य सामन्यात यजमान दक्षिण आफ्रिकेला नमवून हा विजय मिळवलाय. या सामन्याचा हिरो ठरला तो मराठवाड्यातील बीडचा Sachin Dhas. सचिन धसने 96 धावांची अप्रतिम खेळी करत कर्णधार उदय सहारसह भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केला. भारताला फायनलचं तिकीट मिळवून देण्यात बीडच्या सचिन धसने मोलाची भूमिका बजावली आहे आणि यामुळेच बीडकरांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. त्याच्या या यशाबद्दल सचिनचे आई वडील काय म्हणतात बघूया.
प्रथम तर अगोदर भारतीय टीम, अंडर 19 भारतीय टीमचा अभिनंदन की ती फायनलमध्ये पोहोचली आहे. आणि काल जो सामना होता, टॉस जिंकून आपण बॉलिंग घेतली आणि नंतर त्यांना पण खूप ह्याच्यात रोखलं होतं, बॉलरने बॉलिंग चांगली टाकली. पण ज्यावेळेस पहिल्याच बॉलवर विकेट गेली आणि 32वर 4 विकेट झाल्या होत्या, त्यावेळेस म्हणजे असं खूप बोर झालं होतं की आज काहीतरी वेगळं दिसतंय. पण ज्यावेळेस सचिन आला, सचिन पण पहिले 4-5 बॉल थोडा स्ट्रगलच करत होता, पण त्यानंतर एका ओव्हरमध्ये त्यांनी तीन बाउंड्र्या मारल्या आणि त्यानंतर त्याचा कॉन्फिडन्स त्याच्या चेहऱ्यावर दिसून आला आणि त्यावेळेस वाटलं की नाही, आज सचिन 100% खेळणार आणि जिंकूनच देऊन जाणार. पण बॅड लक, 96वर त्याची विकेट गेली, 100 झाली नाही. पण भारत जिंकला ह्याच्यात खूप आनंद आहे.
सेमीफायनल मॅचमध्ये साऊथ आफ्रिकेविरुद्ध सचिनने अप्रतिम खेळ करून सर्वांनाच आम्हाला आनंदित केलेला आहे. यापुढेही फायनल मॅचमध्ये सचिन आणि सर्व टीमने चांगली कामगिरी, सांघिक चांगली कामगिरी करून देशाला 19 वर्ल्ड कप मिळवून द्यावं एवढं वाटतं. आता 19मध्ये जसं चांगली खेळ खेळला आहे तसंच सातत्य यापुढेही ठेवून एक सिनियर संघामध्ये त्यांनी आपलं भारतासाठी खेळावं आणि भारताचं नाव लौकिक करावं.
सचिनचे वडील बीडमधील आरोग्य विभागात नोकरी करत असून आई पोलीस अधिकारी आहे. आई वडिलांनी लहानपणापासूनच सचिनच्या क्रिकेट करिअरला प्राधान्य दिलं. सचिनने BCCIच्या 14 वर्षांखालील स्पर्धेत मुंबईविरुद्ध 8व्या क्रमांकावर येऊन 36 धावांची खेळी केली होती. त्यानंतर त्याला निवड समितीने वरच्या फळीत खेळण्याची संधी दिली. या संधीचं सोनं करत सचिनने गुजरात आणि सौराष्ट्राविरुद्ध अर्धशतके ठोकली. BCCIच्या 16 वर्षांखालील स्पर्धात त्याने गुजरातविरुद्ध 116 धावांची खेळी केल्यानंतर कधी मागे वळून पाहिलेच नाही. मात्र तो फलंदाजी स्फोटक करतो असे त्याचे प्रशिक्षक अझहर शेख सांगतात.
4.5 वर्षाचा असताना तो माझ्याकडे आला आहे सचिन. त्यावेळेस आम्ही फक्त त्याचं प्रॅक्टिस चालू केलं. त्यावेळेस असं जाणवलं नाही की असं पुढं काही करू शकतो किंवा आम्हाला त्याला पुढे घेऊन जायचं असं काही नाही. मात्र ज्यावेळेसपासून त्यांनी अंडर 14 महाराष्ट्रासाठी खेळायला चालू केलं त्यावेळेसपासून आम्हाला जाणवायला सुरुवात झाली की हा पुढे काहीतरी करू शकतो. आणि त्या हिशोबाने आम्ही 16 नंतर 19 वर्ल्ड कप कसं खेळता येईल या पद्धतीने आम्ही त्याची खूप प्रॅक्टिस घेतली आणि त्यांनी आम्हाला तेवढं सहकार्य केलं. पण हा अडचणी तर भरपूर आहे, कारण की बीडमध्ये पाहिजे तेवढ्या सुविधा नाही आहे ग्राउंडच्या.
आणि त्या सुविधे नसताना धस फॅमिलीनी टर्फ विकेट बनवणे खूप आनंद होतोय. सचिन ज्या पद्धतीने खेळतोय, त्यांनी काल सेमीफायनलमध्ये खूप उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि अशीच कामगिरी त्यांनी फायनलमध्ये करावी आणि प्रमुख म्हणजे मेन इंडियासाठी त्यांनी त्याचा सहभाग इंडियाच्या टीममध्ये लवकरात लवकर व्हावा हीच इच्छा आहे एक कोच म्हणून माझी.